Maharashtra राज्याचे माजी गृहराज्यमंत्री तसेच कोल्हापूर जिल्ह्याचे नेते आमदार माननीय श्री सतेज उर्फ बंटी पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी कुमार किशोर आहूजा, आमची बाजार समिती संचालक, व्यापारी प्रतिनिधी, आमचे नेते, राज्याचे माजी गृहराज्यमंत्री व काँग्रेसचे विद्यमान गटनेते माननीय सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त माझ्या व माझ्या सर्व व्यापारी परिवाराकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला साहेबांनी एवढ्या मोठ्या पदावर संधी दिली आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला कसं मोठं करायचं हे फक्त साहेबच करू शकतात. कोणत्याही क्षेत्रात चांगले काम कसे करायचे साहेब आम्हाला नेहमीच मार्गदर्शन करत असतात. याआधी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली बरेच सामाजिक उपक्रम आम्ही राबवले असून यापुढेही साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चांगले उपक्रम राबवत राहणार. पुन्हा एकदा माझ्या व माझ्या परिवाराकडून साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.